कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोन तारी. रविंदू दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुजवीन शंभो मज कोन तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीती गौतमाची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभो मज कोन तारी. वैराग्ययोगी शिवशूळ पाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभो मज कोन तारी. उदार मेरूपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयाधी निधी जो गजचर्मधारी, तुजवीन शंभो मज कोन तारी. कोणताही शोध घेताना अनेक साधनांचा वापर करावा लागतो. या मंदिर संपन्न वेळापूरचा शोध घेत असताना अनेक नकाशे, उपलब्ध शिलालेख, वीरगळ, मूर्ती, जुन्या संशोधकांनी केलेला अभ्यास, त्यांची मते यांचा वापर केला आहे. स्थाननिश्चितीच्या दृष्टीने वेळापूरकडे पाहावयाचे झाल्यास आपणास 1000 वर्ष मागे जावे लागेल. पण प्राप्त पुरावे पाहता वेळापूर हे गाव देवगिरीच्या यादवांच्या काळात भरभराटीला आले होते.
यापूर्वी ओढ्याच्या उत्तरेला असलेले वेळापूर यादवांच्या काळात ओढ्याच्या दक्षिणेला आले.
इसवी सन 1185 मध्ये भिल्लन या राजाने देवगिरी राज्याची स्थापना केली. अलाउद्दीन खिलजीने इसवी सन 1318मध्ये हे राज्य संपुष्टात आणेपर्यंत या राज्याचा विस्तार व ऐश्वर्य वाढत होते. यादवांच्या राज्याची दक्षिण सीमा म्हणजे वेळापूर.
वेळ म्हणजे सीमा, पूर म्हणजे भोवती तटबंदी असलेले गाव. सोलापूर जिल्ह्यातला हा माळशिरस तालुका व या तालुक्यातील वेळापूर हे मध्यवर्ती गाव.
वेळापूरचे अक्षांश 17.5 अंश उत्तर व रेखांश 75 अंश पूर्व. वेळापूर हे महाड पंढरपूर रस्त्यावर किलोमीटर 208 व इंदापूर अकलूज सांगोला जत रस्त्यावर किलोमीटर 37 मध्ये आहे.
संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचा मुक्काम येथे आषाढ शुद्ध सप्तमीस असतो. सध्याच्या बसस्थानकाजवळच प्राथमिक शाळेच्या पूर्वेस हमरस्त्याच्या उत्तरेस खंडोबाचे विशाल, विचित्र व अनाकलनीय मंदिर आहे. चोहोबाजूनी ओवऱ्यांनी बंदिस्त असलेले व शिखर असलेले हे एकमेव मंदिर आहे. कोणत्याही मंदिरास एकच प्रवेशद्वार असते. या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वेस, उपद्वार दक्षिणेस असून इतर लहान उपद्वारे नंतर साध्या दगडांनी बंद केली आहेत. भव्य वेस मात्र मंदिरामागे पश्चिमेस आहे.
पूर्वेच्या प्रवेशद्वारावर 5 ओळींचा शिलालेख असून तो फोडण्याचा प्रयत्न केला आहे. 2 हत्ती, मारुती व गरुड व एका योद्धेचे चित्र या प्रवेशद्वारावर आहे. या प्रवेशद्वाराचे पायरीवर एका ओळीचा शिलालेख आहे. या प्रवेशद्वारालगत कासवाची मोठी प्रतिमा आहे.
मंदिराचे आवारात समोर कोरीव दीपमाळा 2 व एक साधी दीपमाळ आहे. या दीपमाळांच्या मध्ये मेघडंबरीखाली पश्चिमाभिमुखी नंदी आहे. सभा मंडपाच्या लगत दोन्ही बाजूनी आणखी 2 ओवऱ्या असून डावीकडे एक गणपती आहे, उजवीकडे सारख्याच आकाराच्या 2 दुर्गा आहेत.
सभामंडपात एकही मूर्ती नाही. कासव प्रतिमा व एक शिलालेख आहे. हे मंदिर गणपतीस अर्पण केलेले आहे. गाभाऱ्यात 3 स्वयंभू शिवलिंगे असून आसनावर मातीच्या 4 चलमूर्ती आहेत. या मल्हारी, म्हाळसा, मेहाड व त्याची पत्नी यांच्या आहेत. मंदिर बांधकामावेळी वारंवार युद्धप्रसंग घडले असावेत किंवा मंदिर बांधकामास विरोध झाला असावा, कारण मंदिराचे आवारात मंदिराचे पूर्वद्वाराबाहेर व दक्षिणद्वाराबाहेरही काही समाधी आहेत. त्यापैकी काहींना मेघडंबरीही आहेत. ओवर यांनी पूर्ण मंदिर बंदिस्त असले तरी पश्चिम भिंतींचे वायव्य कोपऱ्यातील 7.5 मीटर बांधकाम झाले नाही.
या मंदिरातील पिंपळ पार पडून गेला आहे, तरी पिंपळ मुळ्यांनी सुंदर नागमूर्ती धरून ठेवली आहे. मंदिरामागे असलेल्या भव्य वेशी समोरून आपण उत्तरेस जाऊ. मंदिराच्या उत्तरेस पूर्वाभिमुखी भव्य बांधीव बारव आहे. तीस पश्चिमेकडे मोटीची सोय होती. या मंदिरात चंपाषष्ठीस यात्रा भरते व आषाढीहून गोपाळकाला करून आल्यावर माऊलीच्या पालखीचा मुक्काम असतो. या खंडोबा मंदिराच्या पूर्वेस हमरस्त्याच्या उत्तरेस तळ्याकाठी सतीचे स्मारक आहे. सध्याचे प्रचलित नाव कांचनीचा महल असे आहे. यास उत्तर पूर्व दक्षिण तिन्ही बाजूनी प्रवेश आहे. सभा मंडपात चार प्रकारचे खांब आहेत, पैकी वेगळेच कोरीव गुळगुळीत चार खांब आहेत, ते लक्षात ठेवावेत,
कारण ते पुन्हा दुसऱ्या मंदिरात पाहावयास मिळणार आहेत. सभामंडपात 1.5 मीटर व्यासाचे दगडी वर्तुळ आहे. त्यानंतर कोणीतरी बेवारशी नंदी आणून बसवला असावा. नंतर कधीतरी त्याचा शिरच्छेद केला असावा. हे स्मारक गजलक्ष्मीस अर्पण केले आहे.
गाभाऱ्यात सती शिळा सुटी आहे. ही शिळा पूर्ण चौकोन नाही वा त्रिकोण नाही. 90 सेंटीमीटर उंचीच्या आकृतीत प्रमुखतः स्त्रीचा उजवा हात आडवा व कोपरापासून वर उभा आहे. तळ हातावरील रेषा व मनगटावरील कंकणे कोरीव आहेत, पण नंतर अंगठा तुटला आहे. हाताच्या वर शिवलिंग व त्या शेजारी बसलेल्या पुरुष व स्त्रीची 15 सेंटीमीटर उंचीच्या उठावदार पूर्णाकृती व त्यावर चंद्र सूर्याकृतीही उठावदार आहेत.
मूर्ती संग्रहालयात या प्रकारच्या 52, 57 व 66 क्रमांकाच्या 3 सतीशिळा आहेत. पैकी 66 क्रमांकाच्या शिळेत 2 हात व 2 स्त्रियाकृती आहेत. यावरून एका पुरुषाच्या 2 स्त्रिया सती गेल्या असाव्यात.
या सर्व सतीशिळा दंडापासून शरीराच्या भागाऐवजी इमारतीचा स्तंभ आहे. मूर्तीचे वरकुटे तालुका करमाळा येथील सतीशिळे स्थळाशी मृत पतीसमोर सती हात जोडून उभी असल्याचे चित्र आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यातून उत्तरेला बाहेर पाणी पडण्याची सोय आहे.
या स्मारकाचे वैशिष्ट्य म्हणजे गाभाऱ्यातील मूर्ती स्वयंभू वा पक्की बसवलेली नाही, तिला आसनही नाही. सभामंडपात उपमूर्तीसाठी 6 जागा असूनही एक उपमूर्ती नाही.
मंदिराजवळ एकही शिवलिंग, विरगळ, इतर मूर्ती, दीपमाळा काहीही नाही.
गावात ज्या मल्लशेट्टीचे स्मारक आहे त्याच्या पत्नीचे वा अंगवस्त्राचे हे स्मारक असावे, पण त्या गाभाऱ्यातून पाणी बाहेर पडण्याची सोय नाही, ती येथे आहे. या सतीच्या स्मारकालगतच तळ्याच्या उत्तर बाजूस हे 3 खनी ओवरी व 1 खनी गाभारा असलेले पूर्वाभिमुखी मंदिर आहे. पुढे नंदी असल्याने कोणी यास महादेवाचे मंदिर म्हणतात तर कोणी सटवाई मंदिर म्हणतात. या मंदिरासमोर उघड्यावर 1.5 मीटर उंचीची आडवी दुभंगलेली नागजोड आहे. वेळापुरात एकूण 21 नागमूर्ती असून ही सर्वात मोठी आहे व शंकराच्या जटेतील नागमूर्ती ही सर्वात लहान आहे.
हे मंदिर गणपतीस अर्पण केले आहे. गाभाऱ्यात जी अर्धा मीटर उंचीची मूर्ती आहे त्या मूर्तीच्या पाषाणातून मूर्ती उकरून फोडून काढली आहे. मूर्तीमागील पाषाण मात्र अखंड आहे. त्यावर कोपऱ्यातून कोरीव काम दिसते. आवारात दोन नंदी फुटून पडलेले आहेत.
या मंदिराच्या तळ्याच्या पंढरपूर हमरस्त्याच्या दक्षिणेस लगतच भैरवनाथाचे पूर्वाभिमुखी मंदिर आहे. या मंदिराच्या दक्षिणेस सुटी ओवरी आहे. या मंदिराची रचना सतीच्या स्मारकासारखीच आहे. समोर एक दक्षिणाभिमुखी लहान मंदिर आहे. सभा मंडपात कासव मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या उंच उंबऱ्यावर पुरुष चेहराकृती आहे व गणेश पट्टीवर सुंदर कोरीव तोरण आहे. हे मंदिर गणपतीस अर्पण केले आहे. गाभाऱ्यात उंच आसनावर 70 सेंटीमीटर उंचीची भैरवनाथाची पूर्णाकृती मूर्ती उभी आहे, तर त्या मूर्तीच्या डाव्या हातास 45 सेंटीमीटर उंच अशी बसलेल्या भैरवनाथाची पूर्णाकृती मूर्ती आहे. हातात त्रिशूळ डमरू आहे, पण गळ्यात नागाऐवजी यज्ञोपवीत आहे.
उभ्या भैरवनाथाच्या डोक्यावर पगडीभोवती तेजवलय आहे. ही मूर्ती चतुर्हस्त असून उजव्या हातात डमरू व तलवार आहे, तर डाव्या हातात त्रिशूळ व नरमुंड आहे.
हे मंदिर नाथपंथाचे असल्याने, नाथपंथीय बैराग्यांची वर्दळ असल्याने सभामंडपाच्या दक्षिण भिंतीत किंचित वक्र अशी दगडी खुंटी आहे. या मंदिरापासून ओढ्याच्या पुढे चौक आहे. या चौकाच्या उत्तरेस नवे बालाजी मंदिर, श्रीकृष्ण, बलराम व सुभद्रा अशी तीन मंदिरे तीन शिखरांसह गेल्या 10-15 वर्षापूर्वी बांधलेली आहेत. या तांदूळवाडी रस्त्याने रस्त्याच्या पश्चिमेस पूर्वाभिमुखी मल्लिकार्जुन मंदिर आहे. ओवरी तीन खनी व गाभारा एक खनी असे या मंदिराचे स्वरूप आहे. हे मंदिर गणपतीस अर्पण केलेले आहे. ओवरीत मध्यभागी नंदी आहे. गाभाऱ्यात जमीन पातळीवर 1 मीटर लांब 80 सेंटीमीटर रुंद मापाच्या अखंड पाषाणात तीन शिवलिंगे असून पाणी उत्तरेकडे बाहेर पडण्याची सोय आहे.
मल्लिकार्जुन मंदिराच्या सरळ पश्चिमेस व खंडोबा मंदिराच्या सरळ दक्षिणेस हे काळा मारुतीचे ओवरी स्वरूप मंदिर आहे. या मंदिरासमोर गावात उघडणारी भव्य वेश आहे. वेशीवर दोन उठावदार सिंहाकृती आहेत. एक कोरीव शिकारी व एक नर्तिका आहे. अशा वेशी गावात 4 आहेत. 7व्या शतकातील गावाचे हे पूर्व टोक. या वेशीलगतच गणपतीची भग्न मूर्ती आहे.
या मंदिरास गाभारा, अंतराळ, सभामंडप, गणेशपट्टी असे काहीही नाही. उंच असा चौतराही नाही. मंदिरातील मारुतीची मुख्य मूर्ती दक्षिणाभिमुखी व पश्चिमाभिमुखी आहे. ती 1.80 मीटर उंच असून तीवर सतत गोडे तेल ओतल्याने मूर्ती तेलकट व काळी झाली आहे. मारुतीची तशीच दुसरी मूर्ती 1.20 मीटर उंच असून ती कोरी स्वच्छ आहे. मंदिरात दोन शिवलिंगे, एक गणपती, शिरच्छेद झालेले तीन नंदी आहेत. मंदिरातील पाणी उत्तरेकडे बाहेर पडते. मंदिरातील सर्व मूर्ती सुट्या आहेत. समोर एक दीपमाळ व वीरगळ आहे. या मारुती समोरच पश्चिमेस लाकडी धाब्यांचे पूर्वाभिमुखी गणपती मंदिर आहे. या मंदिरात गणपतीच्या पाच, देवीची एक मूर्ती आहे. शिवाय एक नंदी आहे. मंदिरासमोरच एक वीरगळ व नागाचा तुकडा आहे. या गणपती मंदिरामागेच उत्तराभिमुखी मल्लसेट्टीचे स्मारक आहे. हे मंदिर जैनांचे असूनही त्यास अंबाबाई मंदिर म्हटले जाते.
वेळापुरातील इतर कुठल्याही मंदिराचे मुख उत्तरेकडे नाही. पुढे तीन खण ओवरी, आत सभामंडप, त्यापलीकडे अंतराळ गाभारा असे बंदिस्त स्वरूप आहे. ओवरीतील दोन सभामंडपातील चार अशा सहा खांबाचं पाषाण व कोरीव गुळगुळीत आहे. सतीच्या स्मारकात असे खांब आहेत.
सभामंडप पूर्ण मोकळा आहे, एकही उपमूर्ती नाही. हे मंदिर जैन तीर्थंकरास अर्पण केले आहे. गाभाऱ्यात व्यासपीठ आसन नाही. दगड मातीचा कोरडा अनगड ओटा नंतर रचून त्यावर वीरगळाची स्थापना केलेली आहे. हत्तीवर आरूढ झालेल्या पुरुषाकृती व युद्ध प्रसंगाचे चित्रण या वीरगळावर आहे. शेजारीच एक शिवलिंग आहे. पूर्वी हा ओटा सेना मातीने सारवीत असत. सध्या सिमेंट लावले आहे. गाभाऱ्यातील पाणी बाहेर पडण्याची सोय नाही. हे मंदिर तीर्थंकरास अर्पण केले असल्याने मंदिरासमोर दोन सर्वतोभद्र असल्याने हे मंदिर जैन धर्मीय आहे. शिवाय समोरच काही अंतरावर महावीर भरत बंधूचा वीरगळ उपेक्षितरित्या पडलेला आहे. एवढेच नव्हे.